जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी असे भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. तर मित्रांनो, काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आपल्या सर्वांचा लाडका द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस व पिस्टन बावीस अकरा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि मानगरचं वादळ सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व घोटचा सर्जा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. मुरुमकरांचा सुंदर व अर्जुन सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. वाईचा सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी आणि बाजी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहेत. साताराची आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमा व रायबा सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व डी एस पी ग्रुपचा चिट्टी सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.